नमस्कार, Awaaz Marathi न्यूज चॅनल मध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, प्रगतशील महाराष्ट्र हे जे एक्झिबिशन जळगावच्या जीएस मैदानावरती भरलंय, त्यामध्ये विविध स्टॉल आकारण्यात आलेले आहेत. केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजना, विविध विभाग यांची माहिती सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे प्रदर्शन करत आहे. अशाच एका सिपेट स्टॉल पर्यंत आपण आता येऊन ठेवलोय. या स्टॉलचं नेमकं काय महत्व आहे, या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. तर काय नेमकं हा स्टॉल आहे आणि या स्टॉलच्या माध्यमातून कुठली माहिती आपण नागरिकांपर्यंत शेअर करतोय?
नमस्कार. अ, जे जळगाव शहरामध्ये जे प्रगतशील महाराष्ट्र दोन हजार पंचवीस हा जो एक प्लॅटफॉर्म वापरण्यात आलेला आहे, हा जवळपास आपल्या खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांना तसेच उद्योजकांना प्लस तसेच आजच्या युवा पिढीला एक प्रेरणादायी एक प्लॅटफॉर्म आहे, ज्या ठिकाणी विविध इन्स्टिट्यूट आलेले आहे. त्या दरम्यान आम्ही, माझं नाव प्रदीप देसले, Central Institute of Petrochemical Engineering and Technology म्हणजे सिपेट या संस्थेमार्फत मी आज आमच्या इथं स्टॉल अंतर्गत विद्यार्थ्यांना माहिती देण्याकरिता तसेच एक अवेअरनेस प्रोग्रामही करावी आणि विद्यार्थ्यांना सरकारच्या ज्या कौशल्य विकासाच्या तसेच अ, वेगवेगळ्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत आणि विद्यार्थ्यांपर्यंत आणि आजच्या युवा पिढीपर्यंत पोहोचाव्यात या अनुषंगाने हा प्लॅटफॉर्मचा एक आयोजन आहे. आणि त्या संदर्भात आम्ही एक सिपेट या संस्थेला रिप्रेझेंट करतोय. सिपेट ही एक संस्थान आहे, ही ऑल ओव्हर इंडियामध्ये सत्तेचाळीस ठिकाणी वेगवेगळ्या राज्यामध्ये ऑलरेडी उपस्थित आहेत. त्या ठिकाणी आपण प्लास्टिक इंजिनिअरिंग, पेट्रोकेमिकल इंजिनिअरिंग या संदर्भातले जे डिप्लोमा कोर्सेस आहे आणि कौशल्य विकास योजनेअंतर्गतले वेगवेगळ्या सरकारच्या ज्या स्कीम्स आहेत ते आपण घेत असतो. याच्या व्यतिरिक्त सिपेट या संस्थेमध्ये ही एक पेट्रोकेमिकल प्लास्टिक इंजिनिअरिंग असल्यामुळे या ठिकाणी विद्यार्थ्यांना खूप वाव आहे. जसं की आज आपण बघतो, प्रत्येक ठिकाणी हा प्लास्टिकचा उपयोग होतो आणि प्लास्टिकचा उपयोग होत होत असताना समाजामध्ये नो प्लास्टिक ही संग ही स- संरचना ऑलरेडी आहे मार्केटमध्ये. पण नॉर्मली नो प्लास्टिक म्हणण्याच्या ऐवजी नोन प्लास्टिक, प्लास्टिकला तुम्ही किती ओळखताय ही जर माहिती तुम्हाला असेल तर याकरिता हे एक उत्तम प्लॅटफॉर्म आहे. तर तेच आम्हाला सांगायचं आहे की भारतामध्ये सिंगल यूज प्लास्टिक ही पॉलिसी आपण आता वापरतोय. त्यातल्या अठरा ते एकोणीस जे प्रोडक्ट्स आहेत प्लास्टिकचे ते सिंगल यूज प्लास्टिक या अंतर्गत येतात, ज्यामध्ये प्लास्टिकला वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये वर्गीकरण केलं जातं आणि आपण येणारी जी पिढी आहे त्यांना जे प्लास्टिक बद्दल जे तंत्रज्ञान देतोय, ज्यामध्ये कौशल्य विकास योजनेअंतर्गत निशुल्क राहण्याची आणि जेवण्याची व्यवस्था आपली छत्रपती संभाजीनगरला केली आहे. महाराष्ट्राचा जर विचार करण्यात आला तर महाराष्ट्रामध्ये आपले दोन इन्स्टिट्यूट आहे. एक आहे छत्रपती संभाजीनगर आणि दुसरं आहे अ, चंद्रपूर, जे विदर्भामध्ये, आणि तिसरा जे अपकमिंग इन्स्टिट्यूट आहे ते आपला नाशिकमध्ये येत आहे. मी थोडक्यात मला या सिपेटच्या या संरचनेमार्फत एवढं सांगू इच्छितो की मेकॅनिकल इंजिनियर, इलेक्ट्रिकल इंजिनियर करत असताना विद्यार्थ्यांचा ओढा हा प्लास्टिक इंजिनिअरिंगकडे हा वाढत चालला आहे. कारण की प्लास्टिक इंजिनिअरिंग हे जे क्षेत्र आहे, हे क्षेत्र सग- सगळीकडं सगळ्या इंडस्ट्रीजला अलाइड इंडस्ट्रीज म्हणून काम करत आहे, अलाइड इंजिनियर तंत्रज्ञान म्हणून काम करत आहे. जसं की ऍग्रिकल्चर इंडस्ट्रीमध्ये तुम्ही बघत असाल, सोनालिका ट्रॅक्टर, आपण ट्रॅक्टरनी शेती करतोय का आता ड्रोननी शेती करतोय?
मला असं म्हणायचं आहे की आपण ह्या जो स्टॉल आहे, या स्टॉलच्या माध्यमातून पेट्रोकेमिकल मध्ये त्याचप्रमाणे शेतकऱ्यांनी इंधन निर्मिती म्हणजे इथेनॉल निर्मितीसाठी देखील काही प्रोजेक्शन केलं जातं, तर यासाठी एफपीओच्या माध्यमातून, फार्मा प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून नेमकं त्यासाठी जर कसं रचना आहे, त्यासाठी जर नागरिकांना त्यात सहभागी व्हायचं असेल तर त्यांनी कुठं संपर्क केला पाहिजे आणि ह्या संपूर्ण योजनेमध्ये कसं सहभागी स्वतःला करून घेतलं पाहिजे त्याबद्दल.
गावाकडे नॉर्मली आपण पाहतो पारंपरिक उद्योग चालत असतात, कुक्कुटपालन आणि मेंढी पालन वगैरे आपण हे आपण ऐकलेलो आहे. पण आता नवीन संरचना जी निघालेली आहे, बरेचसे गावातले जे उद्योजक आहे त्यांना प्लास्टिक रिसायकलिंग संदर्भातलं नॉलेज देणं आणि अवेअरनेस करणं हा यामागचा हेतू आहे. जेणेकरून आतापर्यंत शेंडी कुक्कुटपालन आणि मेंढी पालन याच्या व्यतिरिक्त वेस्ट केलेली बॉटल वेस्ट केलेली बॉटल ही वेल्थ कशी बनवू शकते, तर रिसायकल करून आपण रोड बनवू शकतो, पेवर ब्लॉक बनवू शकतो, गावामध्ये बिस्लरीचा प्लांट लावू शकतो, विद्यार्थी वॅट्स बनवू शकतात, ब्लो मोल्डिंगचे प्रोडक्ट बनवू शकतात. आणि रिसायकल करत असताना आज आपण टेक्सटाईलचे कपडे सुद्धा बनवतो आहे. त्याच प्रकारे बायोडिग्रेडेबल काही वेस्टेज आहे, जे लोकांसाठी वेस्ट आहे ते आपण वेल्थ करतोय. दुसरं, हे एक काइंड ऑफ ट्रॅश आहे, लोकांकरता हा एक कचरा आहे, हे एक ट्रॅश आहे, पण हा एक रिअल कॅश होऊ शकतं या संदर्भातली संज्ञा आहे. आणि वेगवेगळे रॉ मटेरियल्स असतात. गावाकडे आपण बघतो शेतकऱ्यांना नॉलेज नसतं, आपण उपयोगात केलेली ड्रीपचं नळीचं म्हणजे फ्लॅट असो, ड्रीप असो या सीपीव्हीसी, युपीव्हीसी, एचडीपीचे वेगवेगळे प्रकारचे पाईप्स आहेत, ते आपण काय करतो, वापर झाल्यानंतर आपण फेकून देतो. पण खऱ्या अर्थाने त्यांची एकजूट करून जे लोकांसाठी वेस्ट आहे ते आपण एकजूट करून व्यवस्थितरित्या त्याचं वर्गीकरण, सेग्रिगेशन करून आपण त्या वेस्टला वेल्थ बनवू शकतो, रिसायकल करू शकतो. व्यवस्थित रिसायकल करून रिप्रोसेस मटेरियल म्हणून आपण परत मार्केटमध्ये उपलब्ध करून देऊ शकतो. जसा ज्या प्रकारे पाच रुपयाचा मग्गा आणि पन्नास रुपयाचा मग्गा असतो, त्या प्रकारे
तर अशा प्रकार अशा प्रकारचा उद्योग जर कधी कोणाला साकारायचा असेल तर त्यांनी नेमकं तुमच्याशी कुठे संपर्क केला पाहिजे आणि त्यासाठीची प्रोसेस काय?
त्या त्याकरता गावातल्या ज्या विद्यार्थ्यांनी जे हा व्हिडिओ बघत आहेत किंवा जे सबस्क्रायबर्स आहेत त्यांना मला एवढंच सांगणं आहे की तुम्ही जास्तीत जास्त प्लास्टिक इंजिनिअरिंग करता आपल्याला काय करता येईल आणि काय त्याच्या पुढच्या भविष्याबद्दल काय आपल्याकडे योजना आहेत, त्याकरिता त्यांनी छत्रपती संभाजीनगर येथे CIPET Central Institute of Petrochemical Engineering and Technology Chhatrapati Sambhajinagar M I D C Chikalthana या ठिकाणी आवर्जून भेट द्यावी. त्याच प्रकारे या चॅनलवर आमचं एक ब्राउचर्स आहे, जे फ्लायर मी इथं पाठवत आहे, ते तुम्ही बघावे, त्यामध्ये नंबर वगैरे दिलेले आहेत, तुम्ही त्या नंबरवर संपर्क करावा. त्याच प्रकारे तुम्ही वास्तविक चंद्रपूर किंवा औरंगाबाद या दोन्ही इन्स्टिट्यूटला भेट देऊ शकता आणि विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या नवीन संधी आहे. प्लस आपलं इन्फ्रास्ट्रक्चर जे अवेलेबल आहे प्लास्टिक आणि पेट्रोकेमिकल इंजिनिअरिंग मध्ये आणि टेस्टिंगमध्ये टूल रूम, तर याकरिता विद्यार्थ्यांना खूप सारा स्कोप आहे, खूप साऱ्या इंडस्ट्रीज आहे. जळगाव विभागाचा जर विचार करण्यात आला तर जैन इरिगेशन, सुप्रीम, स्पेक्ट्रम, लिग्रँड, हिटॅची ह्या ज्या इंडस्ट्रीज आहे तर यांना इथं ऑलरेडी इंडस्ट्रीज आहे, तर यांना लागणारा कुशल मनुष्यबळ हा आपल्याला इथं उपलब्ध करायचा आहे. तर त्या
तर सगळ्यात महत्वाचं, या सगळ्या ज्या योजना आहेत यासाठी शासन काही प्रयत्न करतं का? शासनाचं काही सहकार्य या सगळ्या स्कीम मध्ये लाभलं जातं का?
नक्कीच सर, या अर्थात आपल्याकडे ओबीसी महामंडळाचे महाज्योती ही स्कीम आहे, जी कौशल्य विकास रोजगार अंतर्गत विद्यार्थ्यांना शॉर्ट शॉर्ट टर्म कोर्सेस आहे, जे चार महिन्याचे सहा महिन्याचे कोर्सेस आहे. त्याच व्यतिरिक्त ओपन कॅटेगरी करता अलिप्त गटातील विद्यार्थ्यांना अमृत सारखी एक योजना आहे, ज्या अंतर्गत चार महिन्याचे ते सहा महिन्याचे कोर्स करवले जातात, ज्यामध्ये सिपेटकडनं त्यांना निशुल्क राहण्याची, जेवणाची व्यवस्था असते, सेफ्टी किटची व्यवस्था आहे, ट्रेनिंग किटची व्यवस्था आहे, uniform, safety shoes plus industrial visit आणि ट्रेनिंग ही थेरॉटिकल आणि प्रॅक्टिकल बेस असल्यामुळे विद्यार्थ्यांना प्रोडक्शन लेवलला इंडस्ट्रीमध्ये चांगला स्कोप आहे. याच व्यतिरिक्त विद्यार्थ्यांनी व्यवस्थित नॉलेज घेऊन एक एक वर्ष, दोन वर्ष इंडस्ट्रीकडनं, आमच्याकडनं प्लेसमेंट घेतल्यानंतर इंडस्ट्रीमध्ये ऑब्झर्व करावा, त्याचा अनुभव घ्यावा आणि त्यानंतर एक उद्योजकशीलतेच्या हिशोबाने ॲज अ एंटरप्रेनर म्हणून त्यांनी गावामध्ये एखाद्या इंडस्ट्रीज लावावे, एखाद्या एंटरप्राइज ओपन करावं आणि खूप सारख्या अशा त्याला योजना आहेत त्या अंतर्गत सिपेट त्यांना मदत करत असते.
अगदी खरं आहे. आपण बघतोय की खूप सुंदर ही संकल्पना आहे. केंद्र शासन, राज्य शासन अशा नवनवीन उद्योजकांना उभं करण्यासाठी खूप प्रयत्न करतात. तुम्हाला हा सिपेटचा संदर्भातला सगळा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय, या संदर्भात तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर आमच्या डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला ती माहिती दिली आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिले आहेत. तुम्हाला नवीन उद्योग उभारायचा आहे अथवा आंत्रप्रिन्युअर म्हणून तुम्हाला कुठे जॉब करायचा आहे तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुमचे जे प्रश्न आहेत ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यानंतर आम्ही त्याचं उत्तर देण्याचा देखील प्रयत्न करू. आमचा हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचप्रमाणे आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नव उद्योजक घडवण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अभिजित पाटील, Awaaz Marathi, जळगाव.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.